नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा अकरावा श्लोक. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगं त्यक्त्वात्मशुद्धये. निष्काम कर्मयोगी चित्तशुद्धीसाठी फळाची आसक्ती टाकून देऊन केवळ शरीरानं, मनानं, बुद्धीनं आणि इंद्रियांनी कर्म करतात. एखादं काम करताना फळाची अपेक्षा ठेवून ते करणं म्हणजेच आपलं चित्त त्या फळाकडं केंद्रित करून ती कामं करणं, तेव्हा ते चित्त शुद्ध असं कसं बरं म्हणता येईल? संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल थोडं विस्तारानं सांगतात. देखे बुद्धीची भाष नेणीजे, मनाचा अंकुर नुदईजे, ऐसा व्यापारू तो बोलीजे शारीरुगा. हेची मराठे परियेशी, तरी बाळकाची चेष्टा जैशी, योगिये कर्मे करीती तैशी केवळा तनू. म्हणजे अरे अर्जुना, ज्या क्रियेमध्ये चांगलं वाईट अशी बुद्धीची भाषा ऐकू येत नाही, जिथं मनाचा संकल्प नसतो, अशा इच्छारहित क्रियेला शरीरकर्म असं म्हणतात. हेच सोप्या मराठीत सांगायचं झालं तर ज्याप्रमाणे तान्ह्या बालकाची हालचाल जशी केवळ शारीरिक असते, त्याचप्रमाणे कर्मयोगी आपली कर्म केवळ शरीरानं करतात. मग पाच भौतिक संचले, जेव्हा शरीर असे निदेले, तेथ मनची राहाटे एकले स्वप्नी जेवी. इंद्रियांचा गावी नेणीजे, ऐसा व्यापारू जो निपजे, तो केवळ गा म्हणीजे मानसाचा. म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांपासून बनलेलं हे शरीर जेव्हा झोपेमध्ये निश्चल असं पडलेलं असतं, तेव्हा स्वप्नामध्ये एकटं मनच व्यापार करत असतं.
अरे, आपल्या ज्या वासना असतात त्यांचा प्रभाव एवढा असतो की तो देहाला जाग येऊ देत नाही, पण सुखदुःखाचे अनुभव मात्र भोगायला लावतो. अशा ज्या कर्मांची इंद्रियांना जाणीव देखील नसते त्याला मानसिक कर्म म्हणतात. कर्मयोगी अशी मानसिक कर्म करतात, पण त्यांनी अहंकाराचा त्याग केलेला असल्यामुळं त्यांना ती मानसिक कर्म बंधनकारक ठरत नाहीत. एखाद्या नशेत असलेल्या माणसाचं मन त्याच्या ताब्यात नसतं, भ्रमिष्ट झालेलं असतं आणि त्याच्या इंद्रियांच्या व्यवहारात एकसूत्रीपणा दिसत नाही. तो पाहत असतो, त्याच्या मुखातून शब्द बाहेर येत असतात, पण आपण काय करत आहोत याचं त्याला अजिबात भान नसतं. अशा वेळी किंवा कसलाही हेतू नसताना इंद्रियांचं जे काम होतं ते केवळ इंद्रियांचं कर्म असं जाणावं. मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते, ओळख अर्जुना ते म्हणे हरी. आणि अरे अर्जुना, जेव्हा कर्म करत असताना सर्व विषयांचं निश्चयात्मक ज्ञान होतं ते बुद्धीचं कर्म आहे हे तू जाण. जे निष्काम बुद्धीला योग्य अयोग्य विषयासाठी प्राधान्य देतात, मनपूर्वक काम करतात, ते ज्ञानपूर्वक कर्मत्याग केलेल्या माणसांपेक्षा मुक्त असतात. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. जे लोक शरीरानं, वाचेनं, मनानं आणि इंद्रियांनी बुद्धिपुरस्सर अथवा स्वाभाविकरित्या होणारी कर्म ही ईश्वराला समर्पण करतात त्यांचं अंतःकरण शुद्ध होतं. कारण त्यांच्यामध्ये शरीर, बुद्धी, मन, इंद्रिय ही माझी आहेत आणि ही कर्म मी करत आहे असा अहंभाव राहिलेला नसतो. कर्तेपणाचा अभिमान टाकून जी कर्म केली जातात तेच खरं निष्कर्म होय असं मर्मज्ञान ज्यांना गुरूंकडून प्राप्त झालेलं असतं तेच निष्कर्माचं रहस्य जाणतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वात्मशुद्धये. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.